नमस्कार, मी श्वेता पवार. Siti TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरात मंगळवारी सायंकाळी 5 वाजल्यापासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. यामुळे सोलापूर शहरात अनेक ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झाला होता. या वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे अनेक ठिकाणी महावितरणचे कर्मचारी आपापल्या विभागात काम करत होते. याचीच संधी साधून कुमठा नाका येथील स्वागत नगर महावितरण कार्यालयाच्या शाखेमध्ये काही अज्ञातांनी वीज पुरवठा खंडित झाल्याचे पाहून ऑफिसची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. सुरुवातीला ऑफिसची कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, तो न तुटल्यामुळे खिडकीच्या जाळीत शिडी घुसून ती जाळी तोडून आतमध्ये घुसून वस्तू इतरत्र फेकून संगणक, प्रिंटर, 2 CCTV कॅमेरे आणि इतर साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. तसेच या ऑफिसमध्ये ठेवलेला ग्राहकांशी संपर्क साधण्यासाठी असणारा मोबाईल ही त्या अज्ञातांनी पळवून नेला. याबद्दल अज्ञातांविरोधात महावितरणचे प्रदीप मोरे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता यांनी MIDC police ठाण्यामध्ये तक्रार दिली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
काल दिनांक 13 रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून सोलापूर शहरामध्ये जोराचा वारा आणि पाऊस सुरू होता. त्यामध्ये आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दिवसा लाईनचे पिन इन्सुलेटर तापलेले असतात. रात्रीच्या पावसामध्ये ते जसं आपली काच तडकती त्याप्रमाणे ते पिन इन्सुलेटर तडकतात आणि लाईनी नादुरुस्त होतात आणि वीज पुरवठा खंडित होतो. पावसाचा मोठा जोर असल्यामुळे ह्या फॉल्ट शोधण्यास आपणास विलंब झाला. या पिन इन्सुलेटर व्यतिरिक्त काही टीव्हीच्या केबल लाईनवरून गेलेले आहेत. काही ठिकाणी जे वेगवेगळ्या सणाला पतंग उडवले जातात त्या पतंगीच्या काट्या असतील, मांजा असतील, हे फॉल्ट पाऊस सुरू झाल्यानंतर पावसाच्या पाण्यामध्ये ओल्या होतात, त्याच्यामुळे लाईन फॉल्ट होतो, ते लवकर सापडत नाहीत. ही काही कारणं आहेत विलंबाची, जी एक माणूस म्हणून आपल्या हाताच्या बाहेरचे आहेत. आपली सगळी माणसं स्वागतनगर शाखेतील सकाळी 8 वाजता ड्युटीवरती आलेली, ती रात्री 2 वाजेपर्यंत सर्व वीज पुरवठा खंडित झालेला पूर्ववत करण्यासाठी धडपडत असताना काही समाज विघ्न संतोषी लोकांनी येऊन स्वागतनगर शाखा कार्यालयाची तोडफोड केलेली आहे. कम्प्युटर फोडलेला, ऑफिसमधला CCTV फोडलेला आहे. काहीतरी काही लोकांनी नियोजनबद्ध पद्धतीने महावितरण कार्यालयाचे नुकसान केलेले आहे. CCTV फोडून जो कंप्लेंट सेंटरचा नंबर होता, ज्याच्यावरती परिसरातील सर्व ग्राहक तक्रार नोंदवत होते इमर्जन्सीला, मग ते आपल्या स्टाफला कळून तात्काळ जागेवरती पोहोचून ते वीज पुरवठा पूर्ववत करत होते किंवा नादुरुस्त झालेला पूर्ववत करत होते. तर तो कंप्लीटचा मोबाईलसुद्धा त्या लोकांनी चोरून नेलेला आहे. आत्ताच आपण इथं MIDC police स्टेशनला येऊन सदर बाबतीमध्ये साहेबांकडे तक्रार नोंद केलेली आहे. पोलिसांनी तक्रार घेतलेली आहे आणि ते पोलीस पुढचा तपास करत आहेत.